नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरजगाव कांदा मार्केट, 24 जून 2025. सुपर माल आहेत, बघू शकता. काय भाव गेले काका?
1295.
1295, 1295 रुपये गेले. टोकन द्या ना. टोकन. 1295 रुपये गेले. हे बघा, 1295. कुठले आहे दादा?
बोकटा.
बोकट्याचे. दादा बोकटेहून आले. सुपर माल आहेत. हा का भाव गेला?
हा गेला 1500 रुपये.
1500 रुपये गेला का? 1500 रुपये गेलं. सुपर माल आहे. कुठले?
मस्की, वैजापूर तालुका.
दादा वैजापूर तालुक्यातले. किती माल शिल्लक अजून?
अजून 8 टारले माले.
18 ट्रॉले आहे. कोणतं आहे बियाणं?
असं जे आहे ना.
हां.
पंचगंगाचं आहे ना.
पंचगंगाचं आहे का? अच्छा. काय नाव म्हटले?
आदर्श शेख.
दादा वैजापूरवरून आलेले.
हे आमचे शेतकरी, फायर शेख.
शेतकरी.
हे जर प्रगती शेतकरी आहे.
टोकन द्या.
थांबा थांबा.
सुपर माल आहे. चोपडा माल आलेला आहे, बघू शकता चोपडा माल. काय भाव गेले? 350. कुठले? तिळवणी. दादा तिळवणीचे आहेत. चोपडा माल आहे. हे बघा, 350 रुपये गेले.
गोल्टी 675.
गोल्टी चोपडा आहे. का भाव गेला?
500 रुपये.
500.
मग फोटो काढा ना, मस्त टाका तुम्ही.
मस्त फोटो गेला. 500 रुपये गेले. चोपडा माल आहे मीडियममध्ये.
भाव वाढा ना, काय होईल.
भाव वाढा ना काका म्हणते. गोल्टी दादा, गोल्टी का भाव गेली?
75 गेली, 675.
675 रुपये गेली गोल्टी.
मागच्या वर्षी 2000 जायची या दिवसात.
आता कमी गेली. टोकन द्या.
मागच्या वर्षी काय भाव होते?
कोकण.
675 रुपये गेली. दादा कुठले?
वैजापूर भग्गाव.
वैजापूर भग्गावचे. दादा, कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
घरचंच आहे, घरचं.
घरचंच बी आहे का? काय ना म्हटले?
सुदीप जगताप.
दादा भगावून आलेत. गोल्टी बघू शकता, 675 रुपये गेली. एक नंबर गोल्टी आहे, बघू शकता. गोल्टी का बघ गेली? 900. 900 रुपये गेली गोल्टी.
वायर लाव गाडीच्या.
बिस्किट कलर इकडं 65-70 mmचा माल आहे. हे बघा. का भाव गेले काका? 1200. 1235 रुपये गेले. हे बघा. का भाव गेले? 1300. 1311 रुपये गेले काकाचे गाणे. काका कुठले? खंडाळ्याचे. काय ना म्हटले?
रावण पवार.
पवार साहेब आहेत, खंडाळून आलेत. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? पंचगंगाचं आहे का? किती माल शिल्लक अजून?
200 क्विंटल. काका, 200 क्विंटल माल शिल्लक आहे. सुपर माल आहे. मीडियम गोल्ड आलेला आहे. काय भाव गेला?
हे 3200 रुपये गेले ना.
काय भाव गेले दादा?
1180.
1180 गेले. टोकन द्या ना. 1180 रुपये गेले.
1180 नाही जायचं.